ताई म्हणून तरुणीशी बोलू लागला आणि अत्याचार करून संवाद संपवला. Pune जगायला आणि सुरक्षेसाठी योग्य आहे हा विचार करून नोकरीसाठी एक तरुणी पुण्यात येते. पुण्यात काम करू लागते. मित्रमैत्रिणींचा गोतावळा तयार होतो. Pune हवं हवंसं वाटू लागतंय. एके दिवशी ती तरुणी नेहमीप्रमाणे पुण्याहून गावी जायला निघते आणि तिच्यावर अत्याचार होतो. ही संतापजनक घटना आहे पुण्याच्या Swargate बस स्टँडवरील. ही घटना नेमकी कशी घडली, आरोपी कोण आणि घटना उघड कशी झाली, यावर पोलिसांचं म्हणणं काय, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण, तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. घटना आहे 25 फेब्रुवारी 2025 रोजीच्या पहाटे 5:30 ते 5:45 दरम्यानची. फलटणला जाणारी एक तरुणी सकाळी 5:30 वाजता Swargate स्टेशनवर येते. बसची वाट पाहत असते. त्याचवेळी एक 36 वर्षाचा पुरुष तरुणीच्या आजूबाजूला घुटमळू लागतो. आरोपीने तरुणीशी गोड बोलून ओळख वाढवली. कुठे जाते ताई म्हणत संवाद सुरू केला. फलटणला जायचं असल्याचं कळताच साताऱ्याला जाणारी बस तिकडे लागली आहे असं सांगत एका काळोखातल्या शिवशाही बसकडे त्याने बोट केलं. चल मी बस दाखवतो असं सांगून त्या बसकडे तरुणीला घेऊन जातो. आपल्यासोबत काय होणार आहे याची पुसटशी कल्पनाही नसलेली ती तरुणी त्याच्या पाठीमागून चालत जाताना बस डेपोतल्या CCTVमध्ये दिसते. तिथे गेल्यावर बसचे लाईट बंद दिसतात. त्याबद्दल विचारल्यावर रात्रीची बस आहे म्हणून लाईट बंद आहेत, लोक झोपले असतील, आत जाऊन टॉर्चने चेक कर असं आरोपी म्हणाला. त्यानंतर तरुणी बसच्या आतमध्ये गेली तेव्हा आरोपीने पटकन आतमध्ये जाऊन बसचा दरवाजा लावला आणि तरुणीवर अतिप्रसंग केला. AC बस असल्यामुळे बस पूर्णरित्या बंद होती. ना आतमधला आवाज बाहेर जात होता ना आत काय सुरू आहे हे बाहेरच्या लोकांना समजत होतं. अतिप्रसंग झाल्यानंतर आरोपी बसमधून उतरून निघून गेला. त्यानंतर हताश झालेली तरुणीही बसमधून खाली उतरली आणि घाबरलेली तरुणी कोणालाही काही न बोलता दुसऱ्या बसमध्ये बसून आपल्या गावी जाऊ लागली. त्याच दरम्यान तिने एका मित्राला फोन लावला, संपूर्ण प्रसंग त्याला सांगितला. मित्राने धीर दिल्यानंतर तरुणी सकाळी 9च्या सुमारास पोलीस ठाण्यात पोहोचली आणि संपूर्ण घटना उघड झाली. तक्रार येताच पोलिसांच्या 8 तुकड्या आरोपीला शोधण्यासाठी तैनात करण्यात आल्या. गरज वाटल्यास डॉग स्क्वॉडही तयार ठेवण्यात आलं. आजूबाजूच्या CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू करण्यात आला. CCTVमधून एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे आरोपी हा पोलीस रेकॉर्डवरील Dattatray Gade असल्याचं समोर आलं. त्याचं वय 36 असून तो पुण्यातील शिरूर भागातला आहे. आरोपी Dattatray Gadeवर याआधीही शिक्रापूर शिरूर भागात चेन स्नॅचिंग 392 सारखे गुन्हे दाखल झाले आहेत. त्यानुसार आरोपीचा शोध सुरू झाला. चौकशीसाठी आरोपीच्या भावाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. गेल्या काही दिवसांची आरोपीची वागणूक, तो भेटत असलेल्या व्यक्तींची माहिती, तो कुठे असू शकतो याचा अंदाज काढण्याचं काम पोलिसांनी सुरू केलं.
Pune आणि आसपासच्या ग्रामीण भागातही तपास सुरू झाला. आरोपीच्या CDR बद्दलही माहिती काढली जात आहे. ज्या बसमध्ये संपूर्ण घटना घडली ती बस अजून डेपोमध्येच बॅरिगेट्स लावून उभी केली आहे. आरोपी सापडल्यानंतर घटनेचा संपूर्ण तपशील देणार असल्याची माहिती आता Pune पोलिसांनी दिली आहे. संबंधित तरुणीबद्दल बोलायचं झाल्यास ती एका रुग्णालयात उपचार घेत असून पोलिसांच्या मते तिची तब्येत बरी आहे. तिने संपूर्ण घडलेला प्रसंग सांगितल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणात आगार प्रमुख आणि बसचे संबंधित चालक, वाहक यांचीही चौकशी होणार असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आता या प्रकरणाची महिला आयोगानेही दखल घेतली आहे. अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी सखोल चौकशीचे आदेश देऊन तपासाचा अहवाल मागवला आहे. या चौकशीत पुढे काय होतं, आरोपी कुठे आणि कधी सापडतो, अशा न मिळालेल्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आमच्या Thodkyaat.comच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका.